नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी कांद्याचं रोप टाकले किंवा बरेच सारे शेतकरी आता कांद्याचं रोप टाकतील, पण कांद्याच्या रोपात पुढे जाऊन शेतकऱ्यांना खूप साऱ्या समस्या येतात, जसं की कांद्याच्या रोपाला पीळ पडणे किंवा कांद्याचे रोप हे पिवळे पडणे किंवा पुढे जाऊन कांद्याच्या रोपाची म्हणावी तशी कांडी होत नाही. आणि तेच जर का रोप आपण जर का लागवड केली तर असं होतं की खूप मोठ्या प्रमाणात कांद्याच्या रोपाची मर होती, आपले जे पुढे जाऊन कांदे ते पातळ होतात किंवा आपण जर का चांगली व्यवस्थित झालेली कांडी जर का आपण लावली नाही तर कांद्याची म्हणावी तशी आपल्याला साईज भेटत नाही, त्या कांडीचा जो कांदा आहे तो गोलटी साईजचा राहून जातो. तर ह्या साऱ्या समस्या पुढे जाऊन आपल्याला हो होत असतात. यासाठी सुरुवातीपासून जर का आपण योग्य नियोजन केलं तर आपल्याला खूप जास्त प्रमाणात आपल्याला इथं फायदा होणार आहे. बरेच शेतकरी हे कांदा रोप टाकताना काही चुका करतात, ती त्या चुका तुम्ही करू नये हेच आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आहे किंवा ज्यांनी अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर कृपया करून सबस्क्राईब करा, व्हिडिओला खूप शेअर करा. तर सर्वात पहिलं शेतकरी मित्रांनो, कांदा रोप टाकण्यापूर्वी आपण जमिनीची निवड कशी करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, जमीन निवडताना मी तुम्हाला सांगतो, हे बघा, अशा प्रकारची तुम्ही जमीन निवडू शकता की जी जमीन आहे ती जिथे पाण्याचा उत्तम निचरा झाला पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की जिथे पाणी किती जरी पाऊस झाला तरी तिथे पाणी साचलं नाही गेलं पाहिजे. हेच जर का तुमच्या जमिनीत जर का पाणी साचत असेल तर तुम्ही गादी वाफ्याचा वापर करू शकता. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, हे बघा, असा प्लेन असा गादी वाफा वापस इथं खाली अशी एक नळी जर का असेल तर जे पाणी पावसाचं पाणी ते हे ह्या नळीतून जाईल आणि आपल्या इथं रोपाला काहीच होणार नाही. जर तुमच्या भागात जास्त पाऊस होत असेल तर तुम्ही गादी वाफ्याचा वापर करू शकता किंवा जमिनीची निवड करताना ज्या जमिनीत पाणी वगैरे काही साचणार नाही अशा प्रकारची तुम्ही जमीन निवडू शकता आणि तुम्ही कांद्याचं रोप टाकू शकता. आता कांद्याचं रोप टाकताना आपण इथं स्पेसिफिक रेन पाईपचा इथं आपण वापर करणार आहोत की आणि ह्या जमिनीत कसल्याही प्रकारचं पाणी साचत नाही, त्या हिशोबाने आपण इथे जमिनीची आपण निवड केली गेली आहे. दुसरी गोष्ट अशी शेतकरी मित्रांनो की बरेच सारे शेतकरी कांद्याच्या रोपाला खताची जी मात्रा आहे ती देत नाही. तर शेतकरी मित्रांनो हे बघा, कांद्याचे जे रोप आहे ते चाळीस ते पंचेचाळीस दिवसांमध्ये जर का आपल्याला लागवड करायची असेल, कांद्याच्या रोपाची जी काडी ती जर का आपल्याला व्यवस्थित करायची असेल तर आपल्याला खत व्यवस्थापन करणं खूप महत्त्वाचं आहे. आता खत व्यवस्थापन करताना जर का तुम्ही हलकी जमीन निवडत असाल तर तुम्हाला शंभर टक्के खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे की ज्याच्यामध्ये ज्याच्यामधून तुम्हाला नत्र, स्फुरद, पालाश हे अन्नद्रव्य भेटतील. आता आपण मी तुम्हाला सांगतो की आपण इथं जे खत व्यवस्थापन केले तर इथं आपण पंधरा पंधरा घेतले, इथं चार किलो बियाणं आपण टाकणार आहोत, तर त्यासाठी इथं आपण पंधरा पंधरा या खताची मात्रा घेतली, साधारण एक टप खूप पुरेसे झाला. आणि दुसरी एक गोष्ट अशी शेतकरी मित्रांनो की आपण इथं कोंबड खत वगैरे खूप पुरेसे असल्यामुळे इथं खताची मात्रा तरी थोडीफार कमी.
आपण सेंद्रिय खतांचा देखील चांगला मोठ्या प्रमाणात वापर करा की ज्याच्यामुळं हे खतांचं अपटेक थोडं लवकर होईल. आणि दुसरी एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथं बघत असाल की इथं कांद्याच्या रोपाला बीज प्रक्रिया चालू आहे. बीज प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे. बघा की पुढे जाऊन जे बुरशीजन्य रोग आहे त्यापासून सुरक्षा होण्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया करता करायची. आणि बीज प्रक्रिया करताना हे बघा, तुम्ही कोणतंही बुरशीनाशक वापरा, मॅट्रिक्स वापरा, एव्हरगोल वापरा, झेलोर वापरा, कोणतंही वापरा, पण बीज प्रक्रिया करा की जे सिस्टमॅटिक बुरशीनाशक असेल आणि ते याच्यासाठी चालेल. आणि दुसरी एक गोष्ट शेतकरी मित्रांनो की बरेच सारे शेतकरी की कांद्याचे जे हे बी आहे तर त्याला बीज प प्रक्रिया करताना त्याला असं ते चोळून घेतात शेतकरी मित्रांनो. तर बीज प्रक्रिया करताना तुम्हाला ते असं चोळायचं नाही. तर का चोळायचं नाही की याचा जो डोळा आहे तो खूप नाजूक असतो. जर का तुम्ही जर का असं चोळलं तर तिथं जर्मिनेशन व्हायला ते तिथं प्रॉब्लेम देणार आहे. तर त्यामुळे ते काही चोळायचं नाही, तुम्हाला फक्त बुरशीनाशक टाकायचं आहे आणि खालीवर असं करायचं आहे. आणि थोडंफार त्या चिटकलं जरी ना तरी खूप झालं. जर का चिटकत नसेल, पावडर फॉर्ममध्ये असेल तर थोडंफार प्रमाणात तुम्ही पाणी वगैरे टाका, ते चिटकून जाईल आणि काही समस्या येणार नाही. तुम्ही जर का असं चोळलं तर तिथं तुम्हाला जर्मिनेशनला प्रॉब्लेम येणार नाही. दु आता ही गोष्ट झाल्यानंतर अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो की तुम्हाला कांद्याची जर का काडी करायची असेल, कांद्याच्या रोपाची जर का चांगली काडी करायची असेल की ज्याच्यामुळं आपण जेव्हा रोप ट्रान्सप्लांट करू तर ते जिवंत राहायला गेले पाहिजे, त्याची मर वगैरे जेव्हा ट्रान्सप्लांट करू तेव्हा झाली नाही गेली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, तुमची जर का रोपाची जर का काडी जर का झालेली नसेल ना, जेव्हा तुम्ही ते ट्रान्सप्लांट करता तेव्हा जेव्हा ट्रान्सप्लांट केल्यानंतर त्याच्यामध्ये खूप साऱ्या समस्या येतात. जसं की ती जी कमी काडी जाड जर का असेल तर तो कांदा पुढे जाऊन होत नाही, त्याची गोलटीच राहते. तुम्ही ट्राय करा. आणि दुसरी गोष्ट अशी की त्याला जर का पाणी जर का वेळेवर भेटलं नाही तर ते तिथंच मरून जातं आणि तिथं आपलं प्लांट पॉप्युलेशन मेंटेन होत नाही, परिणामी आपल्या उत्पन्नात घट होते. तर यासाठी काडी बांधण्यासाठी एक तर आपल्याला खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आपण कोणतंही खत व्यवस्थापन करू शकता. दाणेदारमधलं आपण आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार खत व्यवस्थापन करू शकता. पंधरा पंधरा पंधरा, दहा सव्वीस सव्वीस, चौदा पस्तीस चौदा, कोणत्याही खताचा वापर करा तुम्ही, पण तुम्ही कांदा रोप टाकण्याच्या वेळीच खतांचा वापर करा. आणि दुसरी, काडी होण्यासाठी आपल्याला कांद्याचं रोप टाकताना थोडं टपका टाकायची, म्हणजे थोडं पातळ टाकायची की ज्याच्यामुळं काडी वगैरे चांगली होईल. आणि दुसरी अशी एक गोष्ट की जर का तुम्ही का कांद्याचं रोप पातळ टाकलं, पुढे जाऊन जे धुकं बादर पडणार आहे त्याच्यामधून आपल्या रोप हे वाचणार आहे. लवकरच धुकं बादर सोडलं जाईल जर का पातळ रोप असेल, भले तुमचा एरिया थोडा जास्त जाईल पण तुमचं रोप शंभर टक्के वाचेल. ह्या प्रकारे जर का तुम्ही नियोजन केलं तर शंभर टक्के तुमचं रोप वाचणार आहे. पण जर का तुमचं नियोजन चुकलं, जर का सुरुवातीपासून जर का तुमचं तुम्ही जर का बीज प्रक्रिया नाही केली, खत व्यवस्थापन योग्य नाही केलं, जमीन जर का योग्य नाही निवडली किंवा तुमच्या फवारण्या जर का चुकल्या तर तुमचं रोप येणार नाही आणि तुमचं नुकसान हमखास होणार आहे. तर ह्या प्रकारे जर का तुम्ही नियोजन केलं तर कोणतंच कारण राहणार नाही की तुमचं रोप येणार नाही. दुसरी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो की तुम्हाला वेळोवेळी चांगल्या फवारण्या करणं गरजेचं आहे. तुम्ही कोणती फवारणी करायची जर का याविषयी तुम्ही जर का तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला तुम्ही लाईक करा ह्या व्हिडिओला, सबस्क्राईब करा. आपण त्याच्याविषयी पण व्हिडिओ बनवतो आणि व्हिडिओला खूप शेअर करा. धन्यवाद.